सुरक्षारक्षकांसाठी मुक्त पत्रकार न्यूजचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. नमस्कार, मुक्त पत्रकार न्यूजमध्ये आपले स्वागत. आजची आपली बातमी आहे महाराष्ट्र सुरक्षारक्षक मंडळातील सुरक्षारक्षक भरतीबाबत. महाराष्ट्र सरकारने आधी सुरक्षारक्षक मंडळे बनवली, त्यातून सुरक्षारक्षकांची भरती केली. खाजगी आणि सरकारी ठिकाणी त्यांना नेमणूक देखील दिली. या प्रक्रियेत मंडळातील अधिकाऱ्यांकडून पैसे खाल्ले गेल्याचा आरोप अनेक ठिकाणी झाला. अनेक ठिकाणी प्रमाणाबाहेर जादा नियुक्ती करून बेरोजगारांची फसवणूक केली गेली. तरी सरकार डगमगले नाही. रायगडसह 5 जिल्ह्यांना वगळून एक शासन निर्णय काढला गेला. त्यात प्रत्येक आरोग्य केंद्रावर सुमारे 3 सुरक्षारक्षक भरण्याची तरतूद केली गेली. आम्ही या 5 जिल्ह्यांना वगळण्याच्या प्रकाराबाबत आवाज उठवून या जिल्ह्यातील प्रतीक्षा यादीवरील सुरक्षारक्षकांनाही त्वरित नेमणूक मिळावी यासाठी शासनाला निवेदन दिले. प्रसंगी सत्ताधारी आमदारांविरोधात जाहीरपणे बोललो. अखेर या शासन निर्णयात सुधारणा झाली. त्यानुसार वगळलेल्या 5 जिल्ह्यांसह सर्व ठिकाणी आरोग्य केंद्रांवर सुरक्षारक्षक नेमण्याचा सुधारित निर्णय झाला. मुक्त पत्रकार न्यूजने केलेल्या याबाबतच्या पत्रव्यवहाराला आणि पाठपुराव्याला यश आले. पण भांडवलदारांच्या बुद्धीने चालणाऱ्या सरकारी यंत्रणेला त्यात स्वतःची सोय करून घेण्याची दुर्बुद्धी झाली नाही तरच नवल. म्हणूनच नव्याने शासन निर्णयाचा उद्योग करताना त्यात चलाखी करून सरकारने ही भरती बाह्य यंत्रणेकडून करण्याची मेख मारून ठेवली आहे. आता या सरकारला आमचा सवाल आहे की जर बाह्य यंत्रणेकडून तुम्हाला सुरक्षारक्षक भरती करायची होती तर मग सुरक्षारक्षक मंडळे कशासाठी स्थापन केली? याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. पण सरकारचे निर्बुद्ध अधिकारी याचं उत्तर देणार नाहीत, कारण याचं उत्तर त्यांच्याकडेही नाही. म्हणूनच सरकारच्या या निर्णयाविरोधात आम्ही नवनिर्वाचित मुख्यमंत्री महोदयांना विनंतीवजा निवेदन दिले आहे आणि आरोग्य केंद्रांवरील सुरक्षारक्षकांची प्रस्तावित भरती सुरक्षारक्षक मंडळाकडूनच करण्याची आणि त्यात प्रतीक्षा यादीवरील उमेदवारांना प्राधान्य देण्याची मागणी केली आहे. तसेच बाह्य यंत्रणेकडून अशा भरतीसाठी कोणतीही कार्यवाही सुरू करण्यात आली असेल तर तिला त्वरित स्थगिती देण्याचीही मागणी आम्ही केली आहे. आमच्या निवेदनाचा आणि मागण्यांचा पाठपुरावा करून आम्ही शासनाच्या प्रस्तावित बाह्य यंत्रणेमार्फत भरतीच्या प्रयत्नाला रोखू असा आम्हाला विश्वास आहे. लवकरच याबाबतचे अपडेट आपल्याला याच चॅनलवरून देण्यात येतील, म्हणून हे चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा आणि ही बातमी आपल्या मित्रमंडळींना पाठवा. धन्यवाद.